जय श्रीराम. तर पहा, येत्या तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अक्षय तृतीया ही तिथी आलेली आहे. हा मुहूर्त आलेला आहे. हा मुहूर्त साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त समजला जातो आणि हा मुहूर्त एक विशेष मुहूर्त असतो. आणि या मुहूर्ताच्या दिवशी बसवेश्वर जयंती, त्यानंतर बसवेश्वर जयंतीनंतर अशा अनेक जयंत्या या दिवशी येतात. तर या दिवशी आलेल्या जयंत्या आपण त्या फोटो मांडून पूजन करून केल्या पाहिजे. आणि जयंतीच्या नंतर त्याचं पूजन केल्यानंतर, फोटोचं जयंती केल्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की काय आहे, ह्याच दिवशी आपण ज्योतिषशास्त्रानुसार काय आहे तर त्रेतायुगाला त्रेतायुग संपून कृतयुग चालू झालं होतं असं समजतात. म्हणून या तिथीला साडेतीन मुहूर्तापैकी एक म्हणून अक्षय तृतीया ही तिथी म्हणतात. तर ही शुक्ल पक्ष चतुर शुक्ल पक्षातील त्रयोदशी ही तिथी आहे. तर त्यानंतर शुक्ल पक्ष त्रयोदशी ही तिथी असताना ह्या तिथीला आपण अनेकशा गोष्टी पाळतो. जर आपले जे कृतयुग, त्रेतायुग आणि कलयुग, त्रेतायुग, कृतयुग, सत्ययुग आणि कलियुग मिळून हे चार युग जे आहेत, या चार युगाचं हे एक चरण आहे. कोणत्या युगाचं चरण आहे तर हे महायुगाचं एक चरण आहे. आणि हे चार युग मिळून ज्यावेळेस जे युग तयार होते त्याला महायुग म्हणतात. तर महायुगाचं हे एक चरण आहे, म्हणून याला महायुग म्हणल्यानंतर पुढचा भाग ज्योतिषशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की हे चार युगाचं एक चरण. तर जर किंवा आपले पितर असतील तर पितरांचं ऋण आपल्याला फेडायचं असेल, पितरांचं ऋण आपल्याला मुक्त करायचं असेल तर ह्याच दिवशी पत्तरवाळी तयार करायची. जे आपले पळसाचे पानं असतात, पळसाचे पानं घेऊन त्या पळसाच्या पानाची पत्तरवाळी तयार करायची आणि पळसाच्या पानाची पत्तरवाळी तयार केल्यानंतर त्याच्यावर आंब्याचे पन्ने, त्याच्यानंतर त्याच्यावर कुरड्या वगैरे वाढायचं आणि वाढल्यानंतर एक घट मांडायचा घरामध्ये. तो घट मांडून तो घट मांडून ठेवायचा बाजूला आणि त्याच्यामध्ये वाळवा टाकून ठेवायचा. वाळवा टाकून ठेवल्याच्या नंतर काय करायचं की ब्राह्मणाला एक कलश दान द्यायचा आणि ब्राह्मणाला भोजन द्यायचं. तर हे केल्यानंतर आपल्या पितरांचं ऋण, आपण ऋणातून मुक्त होतो आपल्या पितरांच्या. तर आणि त्या दिवशी आपल्या पितरांच्या प्रतिमेचंही पूजन आपण करायचं आहे. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट काय आहे तर याच दिवशी आपण याच दिवशी आपण काय करायचं, ब्राह्मणाला भोजन घालून ब्राह्मणाला दक्षिणा वगैरे दान द्यायची आहे. दक्षिणा वगैरे दान दिल्यानंतर अक्षय तृतीयाचा मुहूर्त हा साडेतीन मुहूर्तापैकी एक समजलेला आहे. या दिवशी शस्त्र, शस्त्रानंतर सोने, चांदी, दागदागिने वगैरे काही खरेदी करायला, त्यानंतर वस्त्र वगैरे खरेदी करायला हा मुहूर्त सर्वात चांगला सांगितलेला आहे. आणि आपल्याला जर काही करायचं असेल तर काय सांगितलेलं आहे की शास्त्रानुसार या दिवशी आपण नदीमध्ये स्नान केलं पाहिजे, गंगेमध्ये स्नान केलं पाहिजे आणि स्नान केल्यानंतर आपलं पापमुक्ती होतं. आणि या दिवशीच आपण यज्ञ होम हवन जरी केलं तर हा सुद्धा आपल्यासाठी खूप चांगलं राहील. म्हणून या सर्व गोष्टी अक्षय तृतीया या दिवशी आपण करायच्या आहेत. तर अक्षय तृतीया ही येत आहे तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. या गोष्टी या सर्व गोष्टींचा सर्वांनी अवश्य उपयोग घ्यावा. सर्वांना जय श्रीराम, श्री स्वामी समर्थ.